SANGLI जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटला. कृष्णा नदी पात्राबाहेर, नागठाणे बंधारा पाण्याखाली, पाणी पातळीत पंधरा फुटांनी वाढ. SANGLI जिल्ह्यातील पलूस तालुक्यात कृष्णाकाठ परिसरात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर असल्याने धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे दुथडी भरून वाहत असलेली कृष्णा नदी पात्राबाहेर पडलेली आहे. दोन गावांचा संपर्क तुटलेला आहे, पण गेले चोवीस तासात पाणी पातळीत सुमारे साडे चौदा फुटांची वाढ झाली आहे. पाणी पातळीत वा झपाट्यानं वाढ होते आहे. मा नागठाणे शिरगाव गावचा संपर्क तुटलेला आहे. नागठाणे बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. बंधाऱ्यावर पाणी आलेलं असून त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. नागठाणे गावचा शिरगावाशी संपर्क तुटलेला आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव परिसरातील नदीकाठच्या पोटमाळ्यांमध्ये पाणी शिरू लागलेलं आहे. आमणापूर येथील स्मशानभूमीत नदीचं पाणी शिरलेलं आहे. गेल्या चोवीस तासात धरण पाणलोट क्षेत्रातील पाऊस पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.